मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मार्टीची स्थापना करा, सर्वपक्षीय मुस्लिम कार्यकर्त्यांची मागणी. देशात पर्यायाने राज्यात मुस्लिमांचे शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण दूर करण्यासाठी शासनाने गठीत केलेल्या सच्चर समितीने शिफारस केल्याप्रमाणे मौलाना आझाद संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळाची स्थापना करून मुस्लिम समाजातील न्यूनगंड दूर करून मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहात सामावून घेण्याबाबत शिफारस केली होती. आणि आहे त्याच अनुषंगाने राज्यातील विविध संघटना आणि राजकीय पक्षांना देखील मुस्लिम समाजाला न्याय देण्यासाठी मौलाना आझाद संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळाची स्थापना करण्याचे, त्यास भरीव निधी देण्याची मागणी केली. अशावेळी सदर विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी मौलाना आझाद संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळ स्थापन करणे गरजेचे असताना विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवत अल्पसंख्याक संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळाची घोषणा केली, ज्यामध्ये मुस्लिमांच्या न्याय हक्कांमध्ये इतर अल्पसंख्याक समाजबंधूंना वाटेकरी ठेवत मुस्लिम समाजाची दिशाभूल केली आहे. सर्वपक्षीय मुस्लिम कार्यकर्त्यांतर्फे भारत देशाला महासत्ता बनवायचे असेल तर ज्याप्रमाणे मराठा समाजासाठी सारथी, मातंग समाजासाठी आर्टी, दलित समाजासाठी बार्टी अशा संस्था कार्यरत आहेत, त्याप्रमाणे 20% लोकसंख्या असणाऱ्या मुस्लिम समाजाला योग्य आणि खरा न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच अल्पसंख्याक संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळऐवजी मुस्लिम समाजाच्या उन्नतीकरिता मौलाना आझाद संशोधन आणि तंत्रशिक्षण मंडळाची स्थापना करून त्यास भरीव निधी उपलब्ध करून मुस्लिम समाजाला न्याय द्यावा अशा मागणीचं निवेदन सांगली जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
काल राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी मार्टीच्या संदर्भात घोषणा केली आणि मुस्लिम समाजामध्ये एक आनंदाचं वातावरण पसरवलं. वास्तविक पाहता त्यांनी केलेली घोषणा ही मुस्लिम समाजाची दिशाभूल करणारी असून अल्पसंख्याक संशोधन आणि तंत्रशिक्षण संस्था या नावे त्यांनी जी घोषणा केलेली आहे त्यामध्ये सर्व अल्पसंख्याक समाजाला त्यांनी समाविष्ट केलेलं आहे. अल्पसंख्याक समाजातून सगळ्यात सर्वात जास्त मागास समाज हा मुस्लिम आहे आणि मुस्लिम समाजाची मागणी स्पष्ट अशी होती की मौलाना आझाद संशोधन आणि तंत्रशिक्षण संस्था स्थापन करावी, 500 कोटी रुपयाचा निधी त्याला द्यावा आणि ऑलरेडी शासनाने गठीत केलेली जी सच्चर समिती आहे त्या सच्चर समितीने मुस्लिमांचा मागासलेपणा दाखवून दिलेला आहे. आता नवीन आणखीन काय शोधण्याची गरज नाही आहे. तर अल्पसंख्याक संशोधन आणि तंत्र शिक्षण संस्था जी स्थापित केलेली आहे त्यास आमचा विरोध राहील. आज आम्ही सर्व पक्षांनी मिळून माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाद्वारे आम्ही या शासनास कळवू इच्छितो की आपण अगर भारताला महासत्ता बनवायचं असेल तर जोपर्यंत मुस्लिमांचा उन्नती होणार नाही तोपर्यंत भारत देश हा महासत्ता बनणार नाही. त्यामुळे 20% लोकसंख्या असणाऱ्या मुस्लिमांना मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर मार्टी मौलाना आझाद संशोधन आणि तंत्र शिक्षण संस्था ही तत्काळ स्थापित करावी.